दिवस निवडणुकीची धामधूम सुरू आहे आज मतदान होत आहे काय भावना आहेत आपल्या नाही दहा दिवसाच्या एकंदरीत प्रचाराच्या दौऱ्यामध्ये जे चित्र किंवा जी आम्ही आमची भूमिका नागरिकांच्या पर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतो तर ते माझ्या अंदाजानं हे पूर्णपणे आमची भूमिका नागरिकांना पटलेली आहे आणि निश्चितपणानं आज त्याच रूपांतर इथं मताच्या रूपात ते उमटलेलं आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे सभा सुप्रचार असतो तिथून पर्यंत आज मतदानाचा प्रवास आपण काय सांगा प्रचार सभा पार पडल्या आज मतदान तुम्ही केलं तर तो प्रवास तुम्ही थोडक्यात कसा सांगा नाही अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही आमच्या आमची बाजू नागरिकांच्या पर्यंत मांडण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो आणि त्या पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी त्यांना पटलेल्या आहेत आणि ते आमच्या बाजूने त्यांनी कौल दिलेलं असं माझा तरी अंदाज आहे आज मतदान होते दादा आणि उद्या निकाल होणार होता पण हा निकाल एकवीस डिसेंबरला गेलाय काय प्रतिक्रिया आपल्याला तो उद्या व्हायला पाहिजे होता परंतु आता कोर्टाचा निर्णय असा झाला म्हटलं तर आपण काय करणार आता मनात धाकधूक राहणार नाही ना काय राहायची काही गरज नाही धाकधूक राहायची काहीच गरज नाही एकवीस झिरो हा कौल होणार आहे एवढं मला माहित आहे ओके